हे घ्या पैसे, हे घ्या घर. मित्रांनो, घर घेऊन पैसे कमवण्याची ही सुवर्ण संधी तुम्हा लोकांसाठी मी उपलब्ध केली आहे पुन्हा एकदा मार्केटमध्ये. मित्रांनो, या सुंदर लोकेशनमध्ये मी तुम्हा लोकांना मॅजिकल प्रॉपर्टी ऑफर करणार आहे. 1 BHKपासून 2 BHKपासून बऱ्यापैकी प्रॉपर्टी इथे अवेलेबल असतात फक्त तुम्हा लोकांसाठी. तुम्ही आता एक्सपिरियन्स करतायत एक्झॅक्टली ह्याच लोकेशनमध्ये, ह्याच गार्डन झोनच्या अराउंड तुम्हाला तुमची प्रॉपर्टी ऑफर केली जाते. तरी तुम्हाला एक अंदाजा देऊन ठेवतो, हा जो लोकेशन तुम्ही एक्सपिरियन्स करताय हा फक्त तुमच्या सोसायटीचा इंटरनल गार्डन आहे. हो मित्रांनो, एवढा मोठा गार्डन सेक्शन फक्त तुम्हाला इंटरनल सोसायटीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतो. तर तुम्ही इमॅजिन करा किती भव्य असा मोठा हा प्रोजेक्ट असणार आहे, किती मोठ्या लँडस्केपमध्ये असणार आहे, किती प्रॉपर्टीज तुम्हाला इथं ऑफर केल्या जातात ज्यात तुम्हाला एवढ्या सुंदर प्रीमियम लेवलच्या सर्व्हिस एक्सपिरियन्स करायला मिळतात. सो मित्रांनो नमस्कार, मी निलेश शिंदे तुमचं स्वागत करतोय Madhuneel Enterprisesमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलोय Lodha Palava city Dombivli east येथे. सो मित्रांनो, मी तुम्हाला आज एक ग्रेट प्रॉपर्टी दाखवणार आहे. ही प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करत राहा आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी घेऊन पैसे कसे कमवाल हे देखील मी या प्रॉपर्टीमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. हो मित्रांनो, प्रॉपर्टी घेणं सध्या खूप सोपं आहे, खूप सहज झालं आहे. कोणालाही प्रॉपर्टी घेता येऊ शकते जर तुमच्या मनात जिद्द असेल, तुमची मनापासून तयारी असेल प्रॉपर्टी खरेदी करण्याची, तर तुम्हाला नक्कीच प्रॉपर्टी बघायला मिळेल. सो मित्रांनो, आज मी तुम्हाला एक 1.5 BHK property दाखवणार आहे Lodha Palava city Dombivli east येथे. काही अशा पद्धतीने ग्रेट सगळे मॅजिकल सेक्शन्स ऑफर केले जातात. Garden section, play section, huge sections तुम्हाला इथे ऑफर केले जातात. मित्रांनो, हे खूप चांगले असतात. काही अशा पद्धतीने स्टिल्ट पार्किंग बघायला मिळते तुम्हाला इथे. तुमच्या प्रॉपर्टीसोबत रजिस्टर करून दिलेली स्टिल्ट पार्किंग तुम्हाला इथे ऑफर केली जाते. चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक 1.5 BHK property दाखवतो. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला अराउंड 650चा कार्पेट एरिया, 950च्या घरात super built up area, allotted registered car parking बघायला मिळते. हा तुमचा प्रॉपर्टीचा एंट्रन्स आहे. बघा, अशा पद्धतीने भव्य एंट्रन्स बघायला मिळतो. ह्या प्रॉपर्टीचं डायरेक्शन, हो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचं direction proper east west facing बघायला मिळतं. पूर्व पश्चिम प्रॉपर्टी आहे. खूप शुभ आणि लाभदायक प्रॉपर्टी तुम्हाला इथे बघायला मिळते. वास्तू डायरेक्शनमध्ये ही प्रॉपर्टी बसते. काही अशा पद्धतीचा प्रीमियम एंट्रन्स तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो बघा, खूप सुंदर प्रॉपर्टी आणि सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज, खूप भव्य ॲडव्हान्टेज तुम्हा लोकांसाठी, ही प्रॉपर्टी तुम्हा लोकांना ब्रँड न्यू कंडिशनमध्ये बघायला मिळते, अनटच कंडिशनमध्ये बघायला मिळते. तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी न वापरलेल्या कंडिशनमध्ये उपलब्ध आहे. फ्रेश प्रॉपर्टी, न्यू कंडिशनमध्ये ब्रँड न्यू प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. Lodha Palava City Dombivali East येथे मित्रांनो. बघा, काही अशा पद्धतीने हा लिव्हिंग रूम आहे ह्या प्रॉपर्टीचा. 1.5 BHK property, 650चा carpet area, 950च्या घरात super built up area with registered car parking सोबत तुम्हाला बघायला मिळते. सगळं काही शेअर करतोय प्रॉपर्टीमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. सर्व डिटेल्स तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्येच बघायला मिळणार आहे. काही अशा पद्धतीने नॅचरल लाईट कंडिशन तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये कुठेच लाईट, दिवा काहीच चालू नाहीये. रॉ व्हिडिओ तुम्ही बघतायत, नॅचरल व्हिडिओ तुम्ही बघतायत. तुम्हाला ॲज it is अशा कंडिशनमध्ये ही प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. खूप सुंदर तुम्हाला लोकांना लिव्हिंग रूम तुमचा बघायला मिळतोय. ग्रिल वगैरे तुम्हाला ऑफर केली आहे. तुमच्या बाल्कनीला ग्रिल वगैरे तुम्हाला ऑफर केली आहे सेफ्टीसाठी. खूप सुंदर गोष्ट आहे. काही अशा पद्धतीने भव्य लिव्हिंग रूम तुम्ही एक्सपिरियन्स करू शकतात. खूप मोठा लिव्हिंग रूम बघू शकतात. ही समोर जी दिसते तुम्हाला स्लायडिंग सोबत ग्रिल देखील ऑफर करण्यात आली आहे या प्रॉपर्टीला. दोन बाल्कनी मिळतात तुम्हाला या 1.5 BHK प्रॉपर्टीला. ही तुम्ही लिव्हिंग रूमची बाल्कनी एक्सपिरियन्स करतायत. काही अशा पद्धतीने अगदी फ्रेश प्रॉपर्टी तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळते मित्रांनो. वरती कपडे वगैरे ड्राय करण्यासाठी देखील खूप चांगला स्पेस तुम्हाला मिळून जातो. तर काही अशा पद्धतीची प्रॉपर्टी Lodha Palava City Dombivali ईस्टमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ब्रँड न्यू अनटच कंडिशनमध्ये फ्रेश प्रॉपर्टी. तुम्हाला चांगला बऱ्यापैकी Open view ऑफर केला जातो या प्रॉपर्टीतून. विथ कार पार्किंग बघायला मिळते तुम्हाला लोकांना. सो मित्रांनो, आपला मुद्दा असा आहे या प्रॉपर्टीसोबत की तुम्हाला घर तर विकत मिळतच आहे, त्याबरोबर पैसे देखील बघायला मिळत आहेत. हो मित्रांनो, आता पॅसेज सेक्शनमध्ये बघा, तुम्हाला काही अशा पद्धतीने स्टोरेज सेक्शन दिले जातात, जे डेली लाईफमध्ये सामान वगैरे स्टोअर करून ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतात. आणि हे असले पण पाहिजे घरात सामान मॅनेजमेंटसाठी, ज्याच्याने तुम्हाला घर तुमचा स्पेशियस वाटायला पाहिजे, भरभराटीचा वाटला पाहिजे, कुठे पसारा दिसला कामा नको. तर हे टेम्पल रूमसाठी, स्टोरेजसाठी खूप उपयुक्त ठरतात. हा झाला तुमचा पॅसेज सेक्शन. हा आहे तुमचा ग्रेट किचन सेक्शन, ज्यात तुम्हाला लोकांना दोन प्लॅटफॉर्म ऑफर केले जातात. समोर जो सेक्शन एक्सपिरियन्स करताय, अगदी समोरच बघा, हा समोरचा सेक्शन, तो तुमचा आयडियल फ्रीज सेक्शन तुम्हाला बघायला मिळून जातो. त्याचबरोबर ह्या किचनमध्ये देखील तुम्हाला स्टोरेजसाठी स्टोरेज स्पेस ऑफर करण्यात येतो. दोन प्लॅटफॉर्मसोबत तुम्हाला एक ड्राय बाल्कनी दिली जाते, ज्यात तुम्हाला डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देण्यात येतो, एक्झॉस्ट देण्यात येतो. दोन प्लॅटफॉर्म असल्याने डेली लाईफमध्ये काम करताना खूप सुविधा होते तुम्हाला लोकांना, काही अडचण तुम्हाला भासत नाही. ग्रिल वगैरे लावून देण्यात आले आहे, तेवढे तुमचे पैसे वाचून जातात. नाही नाही म्हणत 40-50 हजाराच्या घरात पूर्ण प्रॉपर्टीला ग्रिल लावून मिळते, ती देखील या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला ऑफर केली जात आहे. 24 तास इलेक्ट्रिसिटी आणि 24 तास कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं पाणी तुम्हाला इथे बघायला मिळतं. प्युरिफाईड वॉटर मित्रांनो, खूप चांगली गोष्ट आहे. तो अशा गोष्टी असल्या पाहिजे प्रॉपर्टीमध्ये. 24 तास पाणी ही नीड आहे आजकाल.
कारण की ड्युटीवरनं आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनाच्या हिशोबाने पाणी वगैरे मिळालं तर तुम्हाला पुढच्या गोष्टी मॅनेज करायला सोप्या पडतात. ही खूप चांगली बाब, सुंदर बाब तुम्हाला इथे बघायला मिळते. काही अशा पद्धतीने स्टोरेज सेक्शन्स तुम्हाला बघायला मिळतात. डेडिकेटेड फ्रीज सेक्शन तुम्हाला बघायला मिळतो. हा तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय तुमचा किचनचा एक्स्ट्रा स्टोरेज सेक्शन. कबर्ड वगैरे भरून तुम्ही किचनचं सामान इथे स्टोअर करून घेऊ शकतात. खूप आयडियल आणि उत्तम गोष्ट इंट्रोड्यूस करून देण्यात आली तुम्हाला या प्रॉपर्टीजमध्ये, ज्याच्याने तुमचा किचन देखील प्रेशियस वाटेल, तुम्हाला कुठे पसारा जाणवणार नाही. ही सगळ्यात आयडियल आणि प्रॅक्टिकल गोष्ट म्हणजे ड्राय बाल्कनी तुम्हाला ऑफर करण्यात येते. इथे तुम्ही एक्स्ट्रा सामान ठेवू शकतात, किचनचा एक्स्ट्रा स्टोरेज म्हणून याचा वापर करून घेऊ शकतात. कपडे वगैरे साठी तुम्हाला डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देण्यात येतो तुम्हाला इथे. बाल्कनीजमध्ये कपडे तर ड्राय करू शकतात, त्याचबरोबर तुम्हाला ड्राय बाल्कनीमध्ये देखील स्पेस बघायला मिळतो, जिथे तुम्ही कपडे वगैरे सुकवू शकतात. अशा पद्धतीने वरती स्पेस आहे. गॅस पाईपलाईन दाखवायचा प्रयत्न करत होतो, ती देखील उपलब्ध आहे आणि ठीकठाक Open view मिळून जातो. लाईट व्हेंटिलेशनसाठी उत्तम सोय आहे. हा नॅचरल लाईट कंडिशन एक्सपिरियन्स करा. हा नॅचरल लाईट कंडिशन तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतोय, एक्सपिरियन्स करायला मिळतोय. आणि अगेन तुम्हाला तुमच्या पॅसेज सेक्शनमध्ये घेऊन आलोय. पॅसेज सेक्शनच्या अपोजिटमध्येच तुम्हाला हा 0.5 BHK बघायला मिळतो. 0.5 BHK म्हणजे काय, एक 5 बाय 5चा बेडरूम बघायला मिळतो, ज्यात एक अडल्ट इझिली सेटल होऊ शकतो. एक अडल्ट 18 ते 20 वर्षाचा व्यक्ती किंवा एक लहान मुलगा इझिली इथे मॅनेज करू शकतो. अशा पद्धतीचा हा रूम एका सिंगल व्यक्तीसाठी, ज्याला तुम्ही एक ऑफिस किंवा एक चिल्ड्रन रूम किंवा एक गेस्ट रूम म्हणून देखील याचा वापर करून घेऊ शकतात. कबर्ड रूम देण्यात येतोय, विंडो देण्यात येतोय, तुम्हाला डेडिकेटेड एक ACचा सेक्शन देखील देण्यात येतोय. लाईट एक्सपिरियन्स करा प्रॉपर्टीमध्ये. तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टी ईस्ट वेस्ट डायरेक्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि काही अशा पद्धतीने एक आयडियल स्पेस एक्सपिरियन्स करायला मिळतो की जो डेली लाईफमध्ये कुठेच कंजेस्टेड भासणार नाही. डेडिकेटेड कबर्ड सेक्शन देण्यात आलेत प्रॉपर्टीमध्ये. फक्त कप्पे लावायचे, डोर लावायचे, झाला तुमचा कबर्ड रेडी. ही खूप सुंदर बाब तुम्हाला ह्या प्रॉपर्टीजमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळते. सो मित्रांनो, मुद्द्यावर येतो, घर घेऊन पैसे कसे कमवता येतात. तर एक अंदाजा देऊन ठेवतो तुम्हाला लोकांना, जेवढी प्रॉपर्टीची कॉस्ट असेल, हो मित्रांनो, जेवढी प्रॉपर्टीची कॉस्ट असेल, एक्झाम्पल 30 लाख, 50 लाख, 1 BHK 30पर्यंत, 2 BHK 50पर्यंत, या कॉस्टिंगला मॅचिंग अमाऊंट आम्ही तुम्हाला बँकेकडनं ॲज अ होम लोन स्वरूपात देऊन देतो. तर एवढ्या पैशामध्ये तुम्हाला खिशातनं झिरो इन्व्हेस्टमेंट करता ह्या प्रॉपर्टी बाय करता येतात. तर हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे ह्या प्रॉपर्टी बाय करण्याचा, की तुमच्या खिशातनं झिरो इन्व्हेस्टमेंट, काही रुपयांना घेता तुम्हाला ह्या मॅजिकल प्रॉपर्टी घेता येतात आणि तुम्हाला तुमची स्वप्न साकार करतायत. मित्रांनो, प्रॅक्टिकल प्रॉपर्टी ज्या तुम्हाला डेली लाईफमध्ये खूप उपयुक्त ठरणार आहेत, छान ठरणार आहेत, स्पेस देणार आहेत, तुम्हाला एक सिक्युरिटी देणार आहेत मित्रांनो लॉंग टाईमसाठी. LODHA बिल्डरच्या प्रॉपर्टीज आहेत मित्रांनो, LODHA बिल्डरच्या प्रॉपर्टीज.
मॅजिकल मार्केट व्हॅल्यू मिळते तुम्हाला, ॲप्रिशिएशन्स बघायला मिळतात तुम्हाला, या प्रॉपर्टीजला फायदा बघायला मिळतो तुम्हाला, सगळ्यात उत्कृष्ट सर्व्हिस बघायला मिळते. तुमच्या बिल्डिंगचं आयुष्य वर्षानुवर्ष टिकवलं जातं, मेंटेन केली जाते, सर्व्हिसेस दिल्या जातात. School, colleges, hospital, railway station, आता तर मेट्रो Railway station पण तुम्हाला देण्यात येतं आहे. मेट्रो रेल्वे स्टेशनचं काम जोरात चालू आहे. चला ते तर सांगतोच आहे. ही प्रॉपर्टीचं तुम्ही मास्टर बेडरूम एक्सपिरियन्स करा. बऱ्यापैकी गोष्टी आहेत, सांगेल तेवढ्या कमी आहेत. सध्या तुम्ही तुमच्या मास्टर बेडरूम एक्सपिरियन्स करा. खूप सुंदर मास्टर बेडरूम देण्यात येतो मित्रांनो तुम्हाला. खूप मस्त स्पेस बघून बघायला मिळतो तुम्हाला. एक अटॅच बाल्कनी देखील ऑफर करण्यात येते तुम्हाला खूप सुंदर तुमच्या मास्टर बेडरूममध्ये. AC देण्यात येतोय तुम्हाला, खूप सुंदर स्पेस निघून येतोय तुमच्या मास्टर बेडरूमचा मित्रांनो. Dedicated cupboard section, attach toilet bathroom, huge space, natural light condition, vastu direction property, light ventilation भरभराटीचा बघायला मिळणार आहे तुम्हाला. सूर्यप्रकाश खूप छान बघायला मिळतो. एंट्रन्स प्रीमियम देण्यात येतो तुम्हाला या प्रॉपर्टीचा. अशा या मॅजिकल प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी Lodha पलावामध्ये उपलब्ध आहेत. हा डेडिकेटेड कबर्ड सेक्शन बघा, किती मोठा कबर्ड सेक्शन आहे मित्रांनो. किती स्टोरेज तुम्ही ह्या सेक्शन्समध्ये करून घ्याल. आणि काही अशा पद्धतीने ह्यूज मॅजिकल जम्बो असा तुम्हाला तुमचा मास्टर बेडरूम बघायला मिळतो विथ अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतोय. पूर्णपणे जॅगवार फिटिंग दोघी बाथरूम्समध्ये तुम्हाला ऑफर करण्यात येतात. 1.5 BHK property, 650चा carpet area, 950चा super built up area with two toilet bathrooms. हो मित्रांनो, दोन बाथरूम्स बघायला मिळत आहे तुम्हाला. खूप प्रॅक्टिकल थिंग आहे, प्रॅक्टिकल गोष्ट आहे. डेली लाईफमध्ये खूप सुविधा होऊन जाते तुम्हाला लोकांना ह्या प्रॉपर्टीमध्ये राहत असताना. आणि काही अशा पद्धतीने बाल्कनी मिळाली तर ओ my God, सोने पे सुहागा. अशी बाल्कनी तुम्हाला मिळणं एकदम नेक्स्ट लेवल आहे मित्रांनो. तुम्हाला बेडरूमला देखील बाल्कनी मिळाली आणि काही अशा पद्धतीने तुम्ही डेली लाईफमध्ये जर Open view एक्सपिरियन्स करत असाल तर तुम्हाला ही प्रॉपर्टी खूप भारी वाटते. तुमचा मॉर्निंग इव्हनिंग खूप बेटर बनून जातो. तुम्हाला इथे राहायला, एक्सपिरियन्स करायला खूप बरं वाटतं, रिलॅक्स फील करतात तुम्ही ह्या वातावरणात. सो ह्या ग्रेट प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध असतात Lodha Palava सिटीमध्ये. हो मित्रांनो, बरोबर तुम्ही ऐकतायत. घर तर मिळेलच, पैसे पण मिळतील. घर घ्या आणि पैसे पण घ्या. घर घेऊन पैसे कमवण्याची ही सुवर्ण संधी फक्त तुम्हा लोकांसाठी घेऊन आलोय Nilesh Shinde from Madhuneel Enterprises in Lodha Palava City. मित्रांनो, या ग्रेट प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत. ठराविक काळासाठी संधी आहे. अशा प्रॉपर्टी जास्त वेळ मार्केटमध्ये उपलब्ध नसतात. जर तुम्ही या प्रॉपर्टीजमध्ये इंटरेस्टेड असाल, आम्हाला वरती दिलेल्या नंबरला नक्कीच कॉल करा. आमचा नंबर आहे, नोट करा, 9766559387. तुमचे प्रश्न आम्हाला व्हॉट्सअप करा. हो मित्रांनो, तुमचे प्रश्न आम्हाला व्हॉट्सअप करा. बऱ्यापैकी कॉल असतात दिवसभरात, प्रत्येकाला आन्सर नाही करतायत. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करून ठेवत चला, आम्ही तुमचे प्रश्न समजून तुम्हाला नक्कीच गाईड करायचा प्रयत्न करू.
मदत करायचा प्रयत्न करू. आणि ह्या पद्धतीने बऱ्यापैकी कस्टमर्स आमच्याकडे बुकिंग करताय, प्रॉपर्टी घेत आहेत. त्यातले तुम्ही पण सहभाग घ्या, तुम्ही पण प्रॉपर्टीज घ्या कमी दरात किंवा पैसे नसताना पण घर घेऊ शकतात. अशा या मॅजिकल प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध करतो आम्ही. एकच लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या मनात जर जिद्द असेल, घर घ्यायची क्षमता असेल तर तुम्हाला ह्या प्रॉपर्टीज नक्कीच मिळतील. पैसे असणं नसणं हे महत्त्वाचं नाही, तुमची इच्छाशक्ती, तुम्हाला घर घ्यायचंय की नाही याच्यावरती ते घर तुम्हाला मिळायचं की नाही मिळायचं ठरवतं. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. माझ्या व्हिडिओजला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. Thank you so much मित्रांनो, मला प्रेम देण्यासाठी धन्यवाद.